बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वर्गामध्ये प्रॅक्टिस सेट 24 हे वर्गामध्ये शिकवायला सुरू केलं होतं. पण हे 24 शिकवायला आम्ही सुरुवात करण्याच्या ऐवजी खाली बसलेला एक मुलगा आम्ही उभा केला त्याला आणि त्याला खडू दिलं, त्याला पुस्तक दिलं आणि त्याला सांगितलं की तूच प्रॅक्टिस सेट 24मधला प्रॉब्लेम फळ्यावर लिही. आणि त्यानं उठला आणि उठल्यानंतर मग त्यानं फळ्यावर प्रश्न लिहिला. प्रश्न तर लिहिलाच लिहिला, त्याला पुन्हा क्वेश्चन लिहिल्यानंतर त्याला म्हणलं की हे जे काही आहे ह्याचं सोल्युशन काढून दाखव. तर त्यानं तुमच्या सगळ्यांच्या समोर, तुम्ही सगळेजण इथं बसलेले आहेत, मी काहीतरी सांगितलं त्याला, त्याचं त्यानं मनाने केलं की नाही? एक थोडं मला सांगावं लागलं पॉईंट दे म्हणून, पण त्यांचं त्यानं मनाने करून दाखवलं का नाही? म्हणून ते जे विद्यार्थी आहे वर्गात न शिकवता सुद्धा त्यांना जर इथं बसून अभ्यास करू शकतंय तर घरी गेल्यावर तुम्हाला तर यायलाच पाहिजे. कळालं? न शिकवता त्याला यायलंय तर मग शिकवल्यावर त्याला आणि तुमच्या सगळ्याला येईल का नाही? राईट. खरं तर न शिकवता हे कुणालाही येत नसतंय, पण त्या विद्यार्थ्यानं करून दाखवलं. आणि ते विद्यार्थी म्हणजे काय नाव रे तुझं? सर्वज्ञ विष्णू नालटे. त्याला एक छोटीशी पेन बक्षीस आहे. सगळेजण त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. बस.